छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रोज स्त्रियावर अत्याचार होत आहे. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर स्त्रीवर अत्याचार झाला तर त्याचा चौरंगा केला जायचा. हे होतं chatrapatishashan. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे बांडगुळ सरकार सत्तेमध्ये आलं आणि स्त्रियावर रोज अत्याचार होत असताना मात्र या सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे. कोपर्डी प्रकरणातील आपल्या ज्या भगिनीवर अत्याचार अन्याय झाला होता, आतापर्यंत सरकारने त्या नराधमांच्या छातावर ठेवायला पाहिजे होता पाय, पण नाही, अजून सुद्धा हे सरकार त्यांना पोसत आहे. कारण या नराधमांना अजिबात कायद्याचा धाक राहिला नाहीये. कारण यांना माहिती आहे आपलं काहीच वाकडं होऊ शकत नाही. कारण त्या बलात्कार करणाऱ्याला माहिती आहे मला वकील भेटणार, माझी चौकशी होणार आणि झालाच गुन्हा सिद्ध तर होऊन होऊन काय होणार, मला न्यायालयीन कोठडी होणार. अरे, एकमेव आपला भारत देश असा आहे, बलात्कार करून अत्याचारी मस्त बिनधास्तपणे फिरत असतो आणि अन्याय सहन करणारा कोर्टाच्या पायऱ्या झिजवत असतो. ह्याच महिन्यामध्ये अत्यंत काळजाला वेदना होणाऱ्या 3 घटना घडल्या, पण हे सरकार त्यांना अजून सुद्धा न्याय देत नाहीये. उलट हे सरकार आरोपींना पाठीशी घालताना दिसतंय. म्हणून हे नीच प्रवृत्तीचे लोक दिवसा ढवळ्या असं नीच प्रवृत्तीचं करताय कांड. अरे, ही न्यायव्यवस्था आहे? सत्तेसाठी खुर्चीसाठी ही न्यायव्यवस्था कोणासोबत सुद्धा खेळायला बसली फुगडी आणि पैसा जर दिला तर कोणासमोर सुद्धा व्हायला बसली उघडी. अरे, मालेगावची जी घटना घडली, फक्त 3.5 वर्षाची मुलगी होती रे, तर हे सरकार त्या मुलीला न्याय द्यायच्या ऐवजी बसलं आहे शांत. अरे, त्या मुलीचे मायबाप तुम्हाला न्याय बघताय रे, तुम्ही का बघताय त्यांचा अंत? अरे मंत्र्या संत्र्यांनो, तुमच्या मुलीसोबत कधी अशी घटना घडली तेव्हा तुमच्या काळजात होणार नाही का आग? तेव्हा तुम्हाला येणार नाही का जाग? तुम्ही जर अशा नराधमांना कठोरातली कठोर शिक्षा नाही दिली आणि थांबवला नाही हा सगळा खेळ, तर तुमच्या घरात अशी घटना घडायला अजिबात लागणार नाही वेळ. अरे, अशा नीच प्रवृत्तीच्या नराधमांना त्यांच्या ढोंगणाला फटाके बांधून त्यांना भर चौकात जिवंत जाळा, तेव्हा कुठं अशा घटनावर येणं आळा. असं नीच काम करताना त्याने विचार केला पाहिजे हजार वेळा. आणि हे सरकार बोलतं की आम्ही सगळ्यांना न्याय देणार, त्या नराधमांना फाशी देणार, फक्त आमच्यावर विश्वास ठेवा. अरे, 7-8 वर्षे झाले तर कोपर्डीच्या आमच्या भगिनीला अजून न्याय मिळाला नाही आणि काय घंटा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? बाणगुळा सरकारा, नको रे आम्हाला वाचनाचा जाहीरनामा तुवा. आता सिंहासनावर फक्त आम्हाला आमचा शिवछत्रपती राजा हवा, जो की बलात्काऱ्यांना दाखवून देईन मिनिटात त्यांची अवकात आणि अत्याचार करणाऱ्या नराधमांना त्यांचा चौरंगा करेन भर चौकात. मला नको आता महाराष्ट्र शासन, आमचं फक्त आता एकच शासन, ते म्हणजे chatrapatishashan. जय शिवराय.